गाथा गाह सप्तसदी सातवाहन राजा हाल यांनी जवळपास दोन हजार वर्षापूर्वी प्राकृत मराठी भाषेत संपादित केलेला हा ग्रंथ लोकगीताचा काव्यसंग्रह आहे. गाहा सप्तासदीमध्ये तत्कालीन मानवी भावभावनांचे सूक्ष्म वर्णन केलेले आहे. गाथा सप्तसदीची संगीतमय प्रस्तुती श्री लक्ष्मीकांत धोंड व त्यांच्या समूहाने केलेली आहे.
नमन पशुपती, नमन पशुपती, पार्वतीच्या पती. नमन पशुपती, नमन पशुपती, पार्वतीच्या पती. नमन पशुपती, नमन पशुपती, पार्वतीच्या पती. क्षितिज रंगल्या संध्या समयी, क्षितिज रंगल्या संध्या समयी, सूर्यवंदितो पार्वती पती, सूर्यवंदितो पार्वती पती. अर्घ्य अर्पिण्या जळात सिद्ध, अर्घ्य अर्पिण्या जळात सिद्ध, नीळकंठ उमापती. नमन पशुपती, नमन पशुपती, पार्वतीच्या पती. नमन पशुपती, नमन पशुपती, पार्वतीच्या पती. रक्त वर्णी भास्करासतो आरक्तवर्णी अर्घ अर्पितो, आरक्तवर्णी अर्घ अर्पितो. सूर्य सन्मुख पशुपतीरा, सूर्य सन्मुख पशुपतीरा, नमो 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 नमो.
मराठी भाषेतला अभिजात दर्जा हा तांत्रिक भाग असला तरी जवळजवळ दोन हजार वर्षांपूर्वीचा एक ललित मधुर ठेवा म्हणजे हाल सातवाहन संपादित गाहा सप्तसई हा आद्य लोकगीत काव्यग्रंथ. याला संशोधकांनी मूळ नाव गाथाकोश असं म्हटलंय. पण मला असं वाटतं की हाल महाराजांच्या काळातील प्राकृत भाषेचा बाज आपण पाहिला तर तो शब्द गाथा नसावा तर गाहा असावा. आता गाहा म्हणजे नेमकं काय हो? अलीकडच्या भाषेत सांगायचं तर गाहा म्हणजे दोन ओळींची कविता. आता आपण जी नांदी ऐकली ती आज गाहा सप्तसईची पहिली गाहा आहे. ती मूळ कशी आहे?
पशुवैन रोसारुण परिमा संकत गोरी मोह अंधम गही अग्ग पंक अंबिय संध्या सलिलांजली नमः. पशुवैन पशुपती, रोसारुण रोषलेली रागावलेली, परिमा संकत प्रतिमेचं संक्रमण झालेलं आहे. गोरी मोह अंधम, गोरीचा मुखचंद्रमा, गौरी म्हणजे पशुपतीची पत्नी. गही अघ म्हणजे गृहीत धरलंय, त्यामुळं काय झालंय, पंक अंबिय कमलाचा रंग प्राप्त झालेला आहे. कशाला? त्याच्या हातात असलेल्या संध्या समयी तो पशुपती जेव्हा अर्घ्य देतो त्याच्यामध्ये पडलेलं ते कमल रंग प्रतिबिंब झालेलं आहे. अशा या पशुपतीला नमः म्हणजे नमस्कार अशी मूळ गाथा आहे.
वा. कविवत्सल हाल सातवाहनाने रचलेली ही नांदी. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी पात्रात पशुपती उभे आहेत. आपल्याला उपेक्षित ठेवून हे कुणाचे बरे ध्यान करते आहेत? या संशयाने रागावलेल्या गौरीचे मुखबिंब त्या अर्घ्यजलात पडतं. त्या अर्घ्याला कमलरंग प्राप्त होतो आणि जणू पशुपती कमल अर्घ्य देत आहेत असं आपल्याला भासतं.
हम्म
त्या पशुपतीला माझे नमन. पशुपती आणि गौरी हे देवतत्व असले तरी पती पत्नीच्या नात्यातील सहज भाव या नांदीतून प्रतीत होतो. याचाच अर्थ असा की या सप्तसईत मानवी भावभावनांचं सूक्ष्म तरल असं चित्रण आपल्याला जागोजागी दिसणार आहे.
अगदी खरं. रसिकहो, सातवाहनांचं युग हे महाराष्ट्रातलं प्राचीन सुवर्ण युग आहे.
इतिहासानं हे सिद्धही केलेलं आहे. या युगाचा परिचय दुर्दैवानं आजच्या पिढीला फार कमी आहे, नाही म्हणलं तरी चालेल. बोटावर मोजण्या इतके अभ्यासकच या युगाचा महिमा जाणतात. माझ्या मते आज जे सांस्कृतिक साहित्यिक मूल्य आहे त्याची सगळी बीज या शालिवाहनाच्या सुवर्ण युगामध्ये आहे आणि या गाहा सप्तसईमध्ये आहे. आता हे जे सातवाहनांचं युग सुवर्ण युग होतं म्हणजे नेमकं काय होतं, थोडक्यात त्याची माहिती तुम्हाला सांगतो. इसवी सन पूर्व दोनशे तीस ते इसवी सन दोनशे तीस, चारशे साठ वर्ष तर पक्की आहे. श्रीधर व्यंकटेश व्यंकटेश केतकरांनी एके ठिकाणी असं लिहून ठेवले की शिमुख हा पहिला राजा ज्याचं नाणं सापडलेलं आहे, पण त्याच्या आधी जर दीडशे वर्ष राज्य असतील आणि इसवी सन साडेचारशे पर्यंत राज्य असेल तर हा कालखंड जवळजवळ साडेसातशे ते आठशे वर्षांपर्यंत जातो. हे डॉक्टर केतकरांनी लिहून ठेवलेले, मी नाही. एवढा मोठा प्रचंड कालखंड असलेलं शालिवाहनांचं भारतातलं एकमेव साम्राज्य जे आपल्या प्रतिष्ठानला म्हणजे पैठणला होतं, इथून छप्पन्न किलोमीटर दूर असलेल्या अंतरावर.
वा वा.
हा अभिमान आहे. बरं, एवढाच अभिमान नाही, समृद्धी असल्यामुळे स्थैर्य होतं कलेला, साहित्याला आणि आर्थिक दशेला खूप मोठी भरारी मारलेली होती. व्यापार कुठे चालायचा? पैठणहून तगर म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातलं आत्ताचं तेरगाव, तिथून आपला व्यापार रोम आणि इराण बरोबर चालायचा.
हम्म.
हस्तिदंती वस्तू, मलमल, सुगंधी द्रव्य, त्याला गांधिक असा शब्द वापरला जायचा, मसाल्याचे पदार्थ, हे सगळे इथून जायचे आणि तिथून त्या बदल्यात काय यायचं तर दोनच गोष्टी यायच्या, मद्य आणि सुवर्ण.
हम्म.
सुवर्ण किती यायचं याची एक छोटीशी आख्यायिका या गाहांमध्ये आहे.
वा.
एक माहेरवाशी सासरहून आलेली आहे, तिच्या मैत्रिणी तिला विचारते की बाई तुझं सासर कसं आहे? तर ती सांगते की माझ्या सासरी गोदा काठाचे सगळे जे घाट आहेत ते सगळे घाट पिवळे आहेत. म्हणजे अंगावर इतकं सोनं आहे हातामध्ये की धुणं धुताना या पाटल्या बांगड्यांचा सगळा सोनं त्या घाटाला लागलेलं आहे आणि सगळ्या बायका तिथं घाटावर धुणं धुत असताना सगळे घाट पिवळे झाले, एवढं प्रचंड सोनं आहे.
वा.
हा प्रचंड व्यापार इथे चालू असताना दोन गोष्टी महत्वाच्या आहेत याच्यामध्ये. रोमच्या दरबारामध्ये, पेरिफक्लच्या आज डॉक्टर देव इथं आलेले आहेत, त्यांना माहिती आहे, रोमच्या दरबारात एक ठराव पास झाला की यानंतर भारतातून कुठलीच वस्तू विकत आणायची नाही, कारण तिथले कारागीर उपाशी राहत होते. बरं, इथल्या कारागिरांकडून ह्या वस्तू विकत घेत असताना कारागीर एक, विकत घेणारे दहा हजार, मग त्याची अहमीयता लागायची. त्याच्यामध्ये एक छानशी गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे रोम आणि इराणच्या लोकांनी काय केलं, आपल्या मुली आणि आपल्या बहिणी इथल्या कारागिरांना देऊन टाकल्या, लग्न लावून टाकले. आता मी तुझा सासरा, तू वस्तू मलाच देणार, आता मी तुझा मेवणा, तू वस्तू मलाच देणार.
याचे पडसाद कसे पडले बघा. रोम आणि इराणच्या स्त्रिया पैठणच्या सुना होत्या. महास्थवीर हे विदर्भातून मराठवाड्यात आले. त्यांनी ह्या भिक्खूंनी या सगळ्या स्त्रिया पाहिल्या, त्यामुळे अजिंठ्याच्या लेण्या ज्या त्या काळामध्ये कोरल्या गेलेल्या आहेत तिथं तुम्हाला आज पाश्चात्य वेशभूषा आणि केशभूषा असलेल्या स्त्रिया दिसतात, त्या पैठणच्या सुना होत्या.
वा.
हा सगळा तो संदर्भ आहे. दुसरा सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे या काळामध्ये राजनामांकित नाणी शालिवाहनांनी पहिल्यांदा दक्षिण भारतात सुरू केली, जे चलन म्हणून नंतर आज आपण जे वापरतो राजनामांकित नाणी, याची सुरुवात यांनी केली. तांब, शिस आणि चांदी या तीन प्रकारामध्ये नाणी होती. या नाण्यांमध्ये तुम्ही बघितले तर हत्तीचा खूप ठिकाणी उल्लेख आहे. पैठणच्या आसपास इतके हत्ती होते, आज काहीच नाही. आपण नंतर या सगळ्या संदर्भात हळूहळू बोलूया. पण या शालिवाहनाचं साम्राज्याचं वर्णन करणाऱ्या दोन अनामिक गाहा आहेत. त्यापैकी एक गाहा आत्ता सांगतो तुम्हाला, पण ती गाहा म्हणजे एक उत्तर आहे, एका प्रश्नाचं उत्तर आहे. आता मग प्रश्न काय?
पुराण वदती शेषफणावर आहे पृथ्वी, या पृथ्वीवर जीवसृष्टी अन भौतिक सृष्टी, भूस्वर्गावर पशु पक्षी अन मानव ही चल, अचल अशा उत्तुंग नगातून प्रवाहित जल. भूजलचर हा शेष फणा कधी ना स्थिर, तरीही पृथ्वी त्याच फण्यावर स्थिर निरंतर.
<laughs> याचं उत्तर या अनामिक अशा गाहाकाराने दिलेलं आहे. उत्तर देताना तो म्हणतो, उत्तरवो हिमवंतो दाहिणवो सालवाहनो रा समभार भर क्लंत तेन पल्लतहे उहवी. उत्तरवो हिमवंतो
उत्तरेला हिमालय नगाधिराज,
दाहिणवो सालवाहनो रा
दक्षिणेला सालाहणाचे साम्राज्य,
समभार भर क्लंता
दोघांचाही समसमान असे भार,
तेन पल्लतहे पुहवी.
म्हणून पृथ्वी स्थिर निरंतर.
दोन हजार वर्षांपूर्वीची सामान्य नागरिकांची ही प्रतिभा आहे.
वा वा.
आज मराठी मनाला गौरव वाटावा अशा प्रकारच्या या गाहा आहेत. आपल्याकडे सवाल जवाब असतो, तो सगळ्यांनी ऐकलेला आहे. कलगीतुरा हा प्रकार लोकसाहित्याचे जे अभ्यासक आहेत त्यांना माहिती असेल. तशाच प्रकारचे कूट प्रश्न मांडायचे आणि त्याचं उत्तर घ्यायचं, अशा प्रकारच्या या गाहा आहेत. याची बीज या गाहा तुम्हाला सगळ्या आजच्या सगळ्या कवितांची बीज या गाहामध्ये तुम्हाला सापडतील.
ज्याला बौद्धिक खेळ असं म्हणता येईल. आज आपल्याकडे मोबाईलवर गेम आहे, टीव्हीवर गेम असतो, त्या काळामध्ये बौद्धिक गेम होते.
पण एक मिनिट, म्हणजे कूट प्रश्न वगैरे म्हणजे अलीकडच्या पबजी सारखे वगैरे नाही आहेत ते.
कूट प्रश्न नाही नाही नाही, त्याचा त्रास होत नाहीये, उलट तुमची बुद्धी तरल होते, छान होते. तुम्हाला सांगू का एक कोड असं
अगदीच कोडं घालूया मला असं वाटतं.
चालू चालेल ना? तुम्ही कोणी उत्तर दिलं तरी चालेल. माझ्या आई वडिलांच्या बरोबर लहानपणी मी बसलो होतो, तेव्हा माझ्या वडिलांनी हे कोडं मला घातलं होतं. तळ हातातून उपजली, पाची बोटातून निपजली, बिन भ्रताराची सती गेली, ती नार कोणाची रे अर्जुना? गौरी तळ हातातून निपजली, पाची बोटातून उपजली, ती थापल्या जाते, बिन भ्रताराची सती गेली, नवरा नसताना ती सती गेली, त्यावेळेला सती प्रथा होती. ती नार कोण कोणाची रे अर्जुना? हे म्हणजे तुम्हाला घुमवण्यासाठी टाकलेला अर्जुना प्रश्न, बाकी काही नाही. तर अशा प्रकारचे कूट प्रश्न अनेक या गाहांमध्ये आपल्याला सापडतात.
म्हणजे तर तर आज आपण जाणून घेणार आहोत या सुवर्णयुगातल्या महत्वपूर्ण वाङ्मयीन रचनेबद्दल, गाहा सप्तसईबद्दल. प्राकृत भाषा या काळात किती समृद्ध होती हेच या गाहा सप्तसईमधून आपल्याला दिसतं. प्राकृत साहित्यात गाहा सप्तसई अग्रगण्य आहे, पण भारतीय ललित वाङ्मयातही तिने स्वतःच अग्रस्थान प्राप्त केलेले आहे. हाल सातवाहनानं खेड्यापाड्यात राहणाऱ्या कवी कवयित्रींचं, त्यानंतर त्यांच्या ग्रामीण जीवनाचं चित्रण करणारी काव्यरचना एकत्रित केलेली आहे. हाल सातवाहनाच्या दरबारात पोट्टीस नावाचा मंत्री होता. त्याने एक गाहा या संदर्भात दिली.
सत्त सताई कैवच्छ लेण कोडी अमंज आरंभी, हालेन विरई आई सालंकाराणां गाहाणा. म्हणजे त्यांनी काय केलं हालाने हे या पोट्टीसनी लिहून ठेवलेलं आहे. तो असं म्हणतो, सत्त सताई सातशे निवडल्या, कोडी कैवच्छ लेणं खूप छान अशा निवडलेल्या आहे. कोडीय म्हणजे आरंभी, गोळा किती केल्या? कोटी. हालेन विरई आई सालंकाराणा गाहाणा, म्हणजे त्यांनी त्या गाहा त्या कवींकडून घेतल्या, सालंकार म्हणजे त्यांना पैसे दिले. पण हाल महाराजांनी स्वतःचं नाव कवितेला दिलं नाही, त्या काळातल्या कवींची नावं आजही आपल्या समोर आहेत.
वा, हालाने एक कोटी गाहा जमवल्या आणि त्यातून अलंकारांनी सजलेल्या सातशे गाहा निवडून हा संग्रह केला.
हम्म
अर्थात या गाहांसाठी त्याने कवींना दहा कोटी मुद्रा दिल्याचा सुद्धा उल्लेख आहे.
त्याला कार्षापण असं म्हणायचं. ते जे चलन होतं त्या काळातलं त्याला कार्षापण असं म्हणायचं.
गाहा सप्तसई या ग्रंथाची संग्रहाची प्रशंसा नंतरच्या कालखंडातील अनेक नामवंत कवींनी केलेली आहे.
त्यापैकी वज्जालग्ग नावाचा एक आठव्या शतकातला जयवल्लभ जैन श्वेतांबर कवींनी रचना केलेली वज्जालगमध्ये, त्याच्यामध्ये वज्जालग्गमध्ये त्यांनी इतकी सुंदर अशी या गाहांची स्तुती केलेली आहे. अद्धखर भणियानम नूनम सलिल समुद्धम हसी आई अद्धचिप्पे जियाई गाहा वीणा नळज्जेती. आता हे प्राकृत मधलं, याचा अनुवाद माझे स्नेही डॉक्टर ब्रह्मानंद देशपांडे यांनी फार सुरेख वर्णन केलेलं आहे.
लाडे लाडे बोलण ओठात या ओठात, लाडे लाडे बोलण ओठात या ओठात, अधमुर हसन गालात या गालात, तिरप्या नजरेचा तीर डोळ्यांच्या डोहात, तिरप्या नजरेचा तीर डोळ्यांच्या डोहात. हे इंद्रजल साकारण्याचं काम सतसईच्या गाथात, सतसईच्या गाथात.
या ठिकाणी महाकवी बिहारी यांची आठवण होते. त्यांनी सुद्धा सातशे दोह्यांचं केलेलं वर्णन असं आहे. सतसय्या के दोहरे जो नावक के तीर, देखन में छोटे लगे घाव करे गंभीर. हे जसं आहे तेच वैशिष्ट्य या गाहांचं आहे.
या गाहांचं स्वरूप प्रेयसीसारखं आहे, सालंकृत, सुलक्षण आणि सौरभपूर्ण. गाहा म्हणजे तारुण्याने मुसमुसलेली ग्राम तरुणी. ती काय म्हणते माहितीये? मी खेडेगावात जन्मले, लहानाची मोठी तिथेच झाले, पण आता मी आता मी नगरात आलेली आहे. नागरी रीतिरिवाज मला माहिती नाहीत, पण माझ्या अंगी असलेल्या गुणांची आणि शक्तींची मला जाणीव आहे. या शहरातल्या स्त्रियांच्या पतींना मी माझ्या नादी लावेन तरच मी खरी.
काय आत्मविश्वास आहे स्वतःच्या सौंदर्यावर बघा.
नाही नाही नाही, हे ना प्राकृत भाषेचं सौंदर्य आहे.
अच्छा अच्छा, भाषेचं सौंदर्य. <laughs>
शेवटी तर जयवल्लभ असं म्हणतो की ललित आणि मधुर, शृंगारिक आणि युवतीजनप्रिय अशा गाथा उपलब्ध असताना संस्कृत काव्य पाहणार तरी कोण?
हम्म अशी स्तुती हर्षचरितनं हर्षचरित ग्रंथामध्ये बाणानं केलेली आहे. अविनाशी ग्राम्यम करोत सातवाहनाः विशुद्ध जातिभिः कोशम रत्नैर्व सुभाषिते.
हर्षचरितमध्ये बाण असं म्हणतो की हालाने जो ग्रंथ केलेला आहे तो विशुद्ध जातीची जी रत्न असतात त्यांचा जसा संग्रह असतो तसाच हा संग्रह आहे, कधीही न संपणाऱ्या. आणि ग्राम्य करोत म्हणजे ग्राम्य वाटणार नाहीत. त्याचं कारण असं, हा शब्द उच्चारताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की त्या काळामध्ये संस्कृत आणि प्राकृत हे नको असलेले वाद होते, म्हणून संस्कृत अभिजन प्राकृत ग्राम्य असा शब्द वापरला जायचा, त्याला तोड म्हणून बाणाने असं लिहून ठेवलेलं आहे. उद्यतोसूरीने कुवलय मालेमध्ये सुद्धा एक छान उल्लेख केलेला आहे. पण एही कई यनेन य भमरेही व जरुस जाय पण एहिम कमला यरोत्व कोसो विलुप्पमानो विनुन छिणु. मकरंदानं लुप्त झालेल्या भ्रमराने कितीही लुटला तरी कमल समूह कधीही क्षीण होत नाही. तसा हालाने संपादित केलेला हा कोश रसिकाने कितीही लुटला तरी तो संपत नाही. अशा या गाहा आहेत. या गाहांचा शोध कसा लागला त्याची खूप छान, आता हे मराठीतलं वाङ्मय, आता मी सांगतो तुम्हाला की आपल्या पैठणला लिहिलं गेलेलं हे सगळं वाङ्मय आपल्याला कोणाला माहित नाही. हीच परिस्थिती त्याही काळात होती. जर्मन तत्वज्ञ डॉक्टर अल्फ्रेड फ्रेडरिक वेबर काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत भारतभर फिरला, जिथं जिथं मिळेल तिथून ह्या गाहा त्यांनी गोळा केल्या आणि अठराशे सत्तर मध्ये लाईपेक्सला त्यांनी जर्मन भाषेमध्ये हे प्रकाशित केलं. तेव्हा आपले लोक जागे झाले की अरे हे आपल्याकडच आहे, मराठीतलं आहे आणि ते जर्मन माणसाने नेलं, हे आपलं दुर्दैव आहे. अठराशे सत्तर मध्ये त्याला तीनशे गाहा सापडल्या, तेवढ्या त्यांनी प्रकाशित केल्या. दोन वर्षानंतर अठराशे बहात्तर मध्ये पुन्हा आणखी चारशे सापडल्या, त्या पुन्हा प्रकाशित केल्या. पुन्हा आणखी चारशे चौऱ्याहत्तर मध्ये प्रकाशित केल्या. दरम्यान विश्वनाथ नारायण मंडलिक अठराशे त्र्याहत्तर मध्ये वसईच्या एका ब्राह्मणाकडे त्यांना एक बार सापडलं आणि त्यांनी एक लेख लिहिला शालिवाहनाची सप्तशती नावाचा. तो मराठीतला पहिला उल्लेख शालिवाहनाच्या गाहा सप्तशतीचा. तोपर्यंत आपण अंधारात होतो. निर्णय सागरने एकोणीसशे अकरा मध्ये ह्याची पहिली प्रत प्रकाशित केली, म्हणजे अठराशे सत्तर एकोणीसशे अकरा, एक्केचाळीस वर्षानंतर आपण जागे झालो. मग भांडारकर, सुखटणकर, प्रिन्सेप या सगळ्यांनी मिळून त्या गाहा शोधून काढल्या आणि हा सातशे गाहांचा संग्रह. याच्यात गंमत अशी आहे की आपण एक सर्वसाधारणपणे साहित्यातले माणसं अशी म्हणतो की ज्या भाषेतल्या ग्रंथावर टीका जास्त, म्हणजे रामायण भारतावर खूप लिहिलं गेलेलं आहे, त्यांच्या इतकं दुसऱ्या कुठल्याच वाङ्मयावर लिहिलं गेलेलं नाहीये. महाराष्ट्री प्राकृत भाषेमधल्या या ग्रंथावर बावीस टीका उपलब्ध आहेत. म्हणजे याचा अर्थ असा की त्या काळामध्ये हे वाङ्मय किती लोकप्रिय होतं. एक गाहा सापडलेली आहे, गावाचं वर्णन करणारी. पफुल्ल घन कलमबा नितो असिला अला मुईय मोरा पसरंतोंझर असा अंतो गिरिकामा.
पफुल्ल घणकलमबा, कदंबाच्या फुलांनी डवरलेलं. निद्धो स्वच्छ, असिला आला शीला तल, मुय्य मोरा आनंदी असा मोर, पसरंतो झर मुहल्ला निर्झर वाहणार पाणी, ओसाहंतो उत्साह, गिरिगामा डोंगराच्या कुशीत वसलेलं गाव.
वा, एखाद्या छोट्याशा सहज साध्या शब्दामध्ये आपल्या गावाबद्दलचा अभिमान आणि गौरव व्यक्त करणारी अशी ही गाहा आहे. फार अलंकार नाहीत, शब्दांचा अवडंबर नाही, पण ही गाहा ऐकल्यानंतर साहजिकच मनामध्ये प्रदूषणमुक्त आणि मोकळ्या हवेचा अनुभव आपल्याला श्वासातून मिळतो.
रानात बाई मनात सावल्यांची रांगोळी, रानात बाई मनात सावल्यांची रांगोळी, हिरवा पावा हिरवा लावा वाजवी वनमाळी, हिरवा पावा हिरवा लावा वाजवी वनमाळी, रानात बाई मनात सावल्यांची रांगोळी, रानात बाई मनात सावल्यांची रांगोळी. रानात बाई मनात खळखळ खळखळ निर्झर, रानात बाई मनात खळखळ खळखळ निर्झर, थुई थुई नाचे मोर लांडोरीला वाटे गोर, थुई थुई नाचे मोर लांडोरीला वाटे गोर, रानात बाई मनात सावल्यांची रांगोळी, रानात बाई मनात सावल्यांची रांगोळी. रानात बाई मनात कदंबाचा वाडा, रानात बाई मनात कदंबाचा वाडा, डोंगराने घातला नदीचा पायी तोडा, डोंगराने घातला नदीचा पायी तोडा, रानात बाई मनात सावल्यांची रांगोळी, रानात बाई मनात सावल्यांची रांगोळी.